नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी परफेक्ट अशी मूग डाळ खिचडी कशी बनवायचं ते बघणार आहोत. ही खिचडी बनवायला अगदी सोपी असते, झटपट होते आणि पचायला तर अगदी सोपी असते. म्हणजे आपल्याला ताप आला असेल किंवा पोट बिघडलं असेल तर अशा पद्धतीची जर आपण खिचडी करून खाल्ली तर आपल्या तब्येतीला अगदी पौष्टिक अशी ही खिचडी असते. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, कुकर गरम करून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये लगेचच आपण 2 ते 3 चमचे आता तेल हे सॉरी तूप आपण घालणार आहोत. तेल आणि तूप आपल्या आवडीनुसार, जर आपल्याला तुपाची फोडणी आवडत नसेल तर तेलाचे देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. जर तुमचं पोट बिघडलं असेल तर तुपाचाच वापर करा, तुपामुळे अगदी लवकर आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो. तर ते आपलं तूप गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं, जर कढीपत्ता नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. एक मोठा चमच्यावर मोहरी आपण ह्या तुपामध्ये छान तडतडून घेणार आहोत. त्यानंतरच आपण ह्यामध्ये लाल मिरचींच्या जागेवरती आपण हिरवी मिरचीचा वापर केला तरी काही हरकत नाही. जर आपण हिरवी मिरचीचा वापर करणार असाल तर अगदी कमी करा. त्यानंतर लगेचच 1 ते 1.5 चमचे आपण जिरे हे घालणार आहोत. आज आपण ह्या खिचडीमध्ये जिरे, लसूण, पुन्हा आणखी आपलं जी मोहरी याचं थोडं प्रमाण आपण जास्ती घालणार आहोत. तर यामध्ये लसूण आपण घातलाय बारीक, अगदी बारीक असं चिरून घेतलंय. डायरेक्ट ठेचून वापरला तरी काही हरकत नाही. ह्या तुपामध्ये आता आपण छान जिरे आणि लसूण हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण परतून झाल्यानंतर लगेच अर्धा टीस्पून यामध्ये आपण हिंग हे घातलं. हिंगामुळे देखील आपल्या पचनक्रियाला अगदी सोपं जातं, म्हणजे अगदी हेल्दी असा तो असतो. त्यामुळे आपण इथं ह्या खिचडीमध्ये हिंगाचा वापर करीत आहोत. त्यानंतर लगेचच काय करायचं, हिंग घातल्यावरती जास्ती वेळ आपल्याला परतून घेण्याची गरज नसते. लगेचच आपण यामध्ये गार किंवा गरम पाणी हे टाकून घ्यायचं. तर गरजेनुसार आपण यामध्ये पाणी हे टाकून घेऊया. आता आपल्याला कितपत खिचडी बनवायची त्यानुसार आणि नेहमीच्या आपल्या भातानुसार किंवा आपण खिचडी बनवताना पाणी वापरतो त्यापेक्षा थोडं जास्तीचं पाणी आपण ह्या खिचडीसाठी वापरणार आहोत. म्हणजे अगदी गचगच अशी आपण ही खिचडी बनवत आहोत. जर तुम्हाला तशी नसेल हवी तर आपण थोडं पाण्याचं प्रमाण कमी करून दाणेदार बनवली तरी काही हरकत नाही. लगेचच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ हे घातलंय. अगदी छान खिचडीला कलर येण्यासाठी 1 चमच्याभर आपण हळद घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपलं हे पाण्याला थोडी उकळी येऊ द्या. पाण्याला उकळी येईपर्यंत लगेचच आपण साईडला डाळ तांदूळ हे काढून घेऊया. तर इथे मी 1 कप तांदूळ घेतला आहे. 1 कप तांदूळासाठी अर्धा कप मी इथं मूग डाळ वापरते. जर तुम्ही आजारी पडला असाल तर, म्हणजे आजारी पडलेला असाल त्यावेळेस बनवत असाल किंवा आपले लहान मुलं असतील तर त्यावेळेस म्हणजे लहान मुलांसाठी बनवत असाल तर त्यावेळेस आपण थोडंसं मूग डाळीचं प्रमाण थोडं जास्ती घ्या, त्यामुळे थोडी छान चविष्ट आणि अगदी जास्ती हलकी अशी आपली ही खिचडी होते. तर आपले हे दोघी साहित्य व्यवस्थित मिक्स करून त्याला 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ असं धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर लगेच साईडला आपलं पाणी देखील उकळून तयार झालं आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर लगेच आपण धुवून घेतलेले डाळ तांदूळ यामध्ये टाकून घेणार आहोत. तांदूळाचा प्रकार आपण कुठलाही वापरून घेऊ शकतो. जर आपल्याकडे बासमती तांदूळ असेल तर त्याला थोडा वेळ भिजून घ्या, मगच वापरा. त्यामुळे ती जी खिचडी असते ती छान मऊसूत अशी तयार होते. लगेचच आपण संपूर्ण डाळ तांदूळ घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला जर पाण्याचं प्रमाण पुन्हा आणखी कमी वाटत असेल तर पुन्हा आणखी यामध्ये पाणी घातलं तरी काही हरकत नाही. तर याला व्यवस्थित मी आता मिक्स करून घेतले. संपूर्ण जे आपले जिन्नस होते ते व्यवस्थित मिक्स करून झाले आणि लगेचच आपण यावरती पुन्हा आणखी थोडंसं तूप टाकणार आहोत. ह्यामुळे खूप छान अशी चव येते. आपण फोडणी देताना देखील तुपाचाच वापर केला आहे, पुन्हा वरून घाला, त्यामुळे छान असा आपला खिचडीचा वास हा येतो. तर व्यवस्थित मिक्स करून लगेचच आपण आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती छान याच्यात 3 सिट्या करून घेणार आहोत. तर काही एखादा मिनिटभर मी छान उकळून घेतले आणि उकळ आल्यानंतर आपण आता याचं झाकण लावून मंद आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तर आता आपण याला मंद आचेवरती आपल्या शिट्ट्या ह्या करून घेऊ. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मी मंद आचेवरती 3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. त्यानंतर हलकासा आपण कुकर गार करून घेतला आहे आणि त्यानंतर लगेचच आपण याचं झाकण हे उघडून बघूया. तर नक्की तुम्ही या पद्धतीने खिचडी करून बघा, मुलांना नेहमी खाऊ घाला. अगदी पौष्टिक अशी ही खिचडी असते, कमी साहित्यात झटपट होणारी आणि अगदी पौष्टिक अशी आपली ही खिचडी तयार होते. तर अगदी परफेक्ट अशी आपली खिचडी ही तयार झाली, अगदी मऊसूत अशी ती शिजून तयार झाली. अगदी परफेक्ट अशी आपली खिचडी तयार झाल्यानंतर लगेच आपण आता हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर तुम्ही याच्यासोबत लोणचं, पापड किंवा आपल्या उडदाच्या पापडाचा ठेचा देखील आपण यासोबत करून खाऊन घेऊ शकतो. अगदी दुप्पट अशी त्याची खिचडीची चवही वाढते. तर या पद्धतीने अगदी छान आपली खिचडी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा.